हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम, जय शिवराय.
काय बंगडी भरून काय लागते?
तर आज कसं आहे का नाही, आज लयच उशीर झालाय
चपात्या करते जेवा.
उठायला पण.
झट भरून काय लागते?
आज झालाय जेवायला उशीर. सगळ्या त्या
भाकरी कुठे राशा?
त्या पलीकडल्या ताईंचं
भाकरी का रातची भाकरी
कधीच्या टाकली तिकडं
रात्री कुठं बघ,
कशा टाकली?
तिकडं नका आता उंदरा ती नाचलेली असते ते.
आण बरं.
रात्री कुठं बघ.
तर आता पीठ घेऊन आली तर बघा हे आटा. काय काल तरी ब जमलंच नाही, कसलं जमलं नाही. तर बघा हरभऱ्याची भाजी ते पलीकडे ताई येते का नाही नवीन आलेले.
पहिल्यांदा वानोळा आला.
पहिल्यांदा वानवळा आला ह्याचा, कशाचा म्हणजे संक्रातीचा.
हम्म.
तर ह्यांना लय भाजी आवडते ही, होय का. तर तुम्हाला दाखविण्यासाठी रेसिपी आता काय आज
मग टाइमपासला आणलं वीस रुपयाचं भजे दिले ते बाबांना. चार आणि चार आठ,
आता नाही नाही म्हणलं तरी अडीच वाजले तेव्हा.
पाच रुपयाला एक.
किती चाललंय?
वीस रुपये.
बघा वीस रुपयाला भजी केवढा आहे तर किती आहे तर चार चार आणि चार आठ हाया.
आठ.
आणि तीच बटाटा, एक बटाटा कापून पावशेर ह्याचा किती होईल.
मला दिलं बी नाही तर, मला बी दिलं बी नाही तर. खाल्लं नाही. मग बघतो जपते का नाही तो.
तर तिकडं आपलं ताडा करते हे.
या जेवाय, जेवा या, पस्ता खायला या.
हा तुम्ही नाही दिसत तिकडं. तर अशी पोटात आग पडली म्हणताय का नाही, लय पडली. पण आता स्वयंपाक ते करायचा आहे. भात पण शिजवलाय, थोडाच भात शिजवलाय एवढा. तर काय आता दोन चार चपात्या कराव्या काहीतरी, तर कामाला लागायचंय बा. तर ही सकाळी नाश्त्याला पास्ता केलता.
निघाले का?
हो का पीठ नाही म्हणून आपल्या पैसे ते असलं असून पण आणण्या वाचून बघा आणायला सवड नव्हती आहे का ना हो?
हम्म.
काल तेवढंच आमचं वडील आलतं, तेवढ्यातनंच परत त्यांची म्हणजे जवळ आल्यावर मला म्हणले की आम्ही जवळ आलोया. मग तिथनं स्वयंपाकाला चालू केलं तर मग काम तासभर बंद केलं. तर परत ती गेली तासानं
दोन तास.
काय जेवतो
का परत सात वाजेपर्यंत काम केलं. त्याच्यामुळं मला हिडवला ना आज तरी. आणि दोन दिवस झाला बघा आमच्यात झोपच नाही बारा एक वाजेपर्यंत. त्या पलीकडले आहे ते त्यांच्यात म्हणजे हे कसं आहे, हम्म कसं आहे की पाहुणे रावळी या सणामुळं सगळ्याच्यात यायला लागल्या ते.
दोन दिवस झालं झोपच नाही का?
या
ते फेकून द्यायचं ना.
काय? हा
रोजच्या.
राहू दे की. आठवते आलो ठेवू गॅसवर.
आता आपू दे की तिकडं गरम.
आणि पलीकडली ती त्यांच्या लिकीला न्यायला म्हणजे वावसा नसतं का नवीन नवरीचा असतो या, ते वावसाने आणायला आलती रात्री ती दहा वाजता, ए, स- आठ
त्या गॅसवर ठेवू. त्याला लगेच बजव.
हा.
नाही नऊ साडे नऊ वाजल्या होत्या. तर त्यांचा कालवा आणि तेवढ्या रातच्या ती महागारी गेली बघा बारा वाजेपर्यंत.
मी टाकलं यात.
धर.
आणि मग आता सहज तरी बोलला तरी इकडं ऐका येतंय. एकच खोली असल्या म्हणजे असल्या आहे ती चार खोल्या.
फुटतो फुटला. हे पोऱ्या दूध बघ.
तर ही असलं पत्र आहे तर बघाल तिथं सांद, कुठं बी सांद. तर सहज तरी मा एक सुई तरी पडली टच किरणं तर इकडं लगेच आवाज आहे बघा, असं आहे. तर बरं झालं ही लय दिवस झालं म्हणत होते, म्हणजे मी बी विचारत होती सगळ्याला, मला लय नार आहे ना की भाजी ती खुडायला जायचा ते, पण मिळतच नव्हती. मी म्हणायची बाय तर इथल्या लय जणांना विचारलं मी, तुम्ही कोणी हरभरा हरभरा लावले तर का मला भाजी खुडायची, आम्हाला खाऊ वाटते जरा, आणि थंडीत खायची म्हणल्या तर मिठातले.
फुकल्यावर गरबी येते.
ये.
दूध फुकल्यावर.
आले होते.
तर लय काय बाय मी लय जणांना विचारलं की आम्हाला खायची खायची भाजी कोणी लावलं का, म्हणून कोणाच म्हणा ना की आम्ही लावली आहे.
काय तू एक घेऊन त्याला एक दे. घे तुला एक. ए ते घे.
पण जाऊ द्या, खायची इच्छा असली का नाही देव कुठनं नाही कुठनं देव तुझं बघा, तसं काही नाही.
तुला एक घे होत दर जाम. बस बस. दूध भात खाणार.
तर बघू मिरचू कसं केलंय दाखव ग,
झटके पडताय ना केलं.
झटकीपट हो का मिरच. इकडं चाललाय ह्यांचा दुधाचा भातावर दणका, पास्ता पण खायना तर
नका बाबा पास्ता.
का हो कामाला लागायचं आता.
हा
आले दे.
या सगळेजण जेवा या.
बेला बेला.
सगळीजण जेवायला बोलवते ती,
एकच खा म्हणल्यावर खातो.
तिला दे की एक ताईला
घेत आहे हा.
खा की कधी.
घे माझ्या नाचवा चल. घे म्हणल्यावर
तर मला म्हणलं सगळे वाट बघत बसतेले तुझ्या व्हिडिओची, सगळ्याला आतुरतेची वाट बघते ती, म्हणजे का व्हिडिओ येणार तर काय व्हिडिओ येणार.
मला आवडत. मला भजीच आवडत.
तर मला म्हणलं आता तरी राहू दे आंघोळ, पहिलं तू व्हिडिओ काढ. मग हाय का ना
मग काय व्हिडिओ काढ म्हणलं आधी तिला. आपली सगळी युट्यूब फॅमिली आहे, वाट बघत बसली असती नाही. स्वतः काय भानगड झाली फोन या ना व्हिडिओ, काय भानगड झाली असं असतं या.
मग काय, मग म्हणलं माझे मी माझं पोट भरून घेतो, तुझं तू कवाली करायचं पण पहिला व्हिडिओ टाक. तर साईडाचं चाललंय तिथं ती गरम करायचं. आणि कालच्या कमेंट सगळ्यांनी भरभरून साथ अशीच दिली म्हणजे चांगली, तर अशीच राहू द्या साथ माझ्या पाठीशी.
तुम्ही काय करताय, दोन चपात्या करून खावा.
आता
काय नाही व टायमाला भाकर का मिळेना नका का मिळेना.
झालं मीठ आहे का भातात?
तुम्ही म्हणता तिकडं सारखे बघते, म्हणजे तिकडून काहीतरी बोललं का काहीतरी तिकडं लक्ष जातंय माझं. तर चला जाऊ द्या, असू द्या आता. तर कोणाकोणाला आवडते भाजी सांगा. पल्ले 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 पल्ले.
आपल्याला पाट आणाय.
कोणाकोणाला भाजी आवडते ते सांगा कमेंटमध्ये नक्की. आणि या खायला सगळ्यांनी. मी संध्याकाळी रेसिपी करून दाखवते तुम्हाला कशी भाजी करायची हिरवी मिरच्यातली.
गुलाबजामुन गुलाबजामुन.
गुलाबजामुन बी करायचं आहे की जरी कालच्या धरणं मला म्हणते ती गुलाबजामुन कर गुलाबजामुन कर, पण टाइमच भेटत नाही, तर कधी करावं आणि कधी नाही तेच कळलं नाही मला.
तू आंघोळ केली का बाळा?
तर बघू मी आता करीनच गुलाबजामुन परत.
तर ठेसा दे. हे ठेसा थोडा दे मला.
बरं बरं.
हा त्यांना पण दाखव.
तर तर चला आता सगळ्याला बाय करते आंघोळ, कामाला लागायचंय, भटी पॅक करायची
आज होतंय की पण.
आजच आहे की.
हम्म.
तर आता उद्या बी सुट्टी आहे का नाही काय माहित नाही, उद्या सण सूद काय माहित नाही आता.